काल मुख्यमंत्री आणि अ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये दीड तास चर्चा झाली आणि बहुतेक ती जागा वाटपाच्या बाबतीत जे मतभेद आहेत त्याच्या बाबतीत
तुमच्या तीन तास
पण फडणवीस
चर्चा.
कुणाशी?
तीन तास म्हणजे मुख्यमंत्री अजित पवार आणि Eknath Shinde.
पण फडणवीस गैरहजर होते.
त्यांचे बॅनर फाडले जात आहेत, त्यांच्या बॅनरवर काळा पडदा टाकला जातो आहे, ते तेही खुद्द बारामतीमध्ये. काल त्यांची संयुक्त प्रेस झाली, त्यामध्ये अजित पवारांनी एकदाही मुख्यमंत्र्याकडे बघितलं नाही. सगळ्यांचे चेहरे पूर्णतः पडलेले होते, त्या चेहऱ्यावर तेज नव्हता. सत्तेच्या खुर्चीवर बसणाऱ्यांना चेहऱ्यावर तेज दिसतो, चेहरे पडलेले आहेत. परतीचा प्रवास सुरू झाला आहे. या प्रवासामध्ये अधिकाधिक काय मिळवता येईल यासाठी हा सगळा वाद सुरू आहे. श्रेयवाद कोणी कितीही काही म्हणत, पण श्रेयवादाची लढाई आणि सत्तेच्या लढाईमध्ये कमजोर कमकुवत दुवा जो असतो त्याला बाजूला सरण्याचा प्रयत्न आता सुरू झाला आहे. कदाचित त्यामध्ये पहिला नंबर हा अजित पवारांचा असेल आणि दुसरा नंबर त्यानंतर एकनाथ शिंदेचाही असेल.
या.